पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी त्यांच्या कालावधीमध्ये तीन हजार कुणबी दाखले दिले आहेत. त्यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आदर्शवत अधिकारी मिळालाय. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची बदली व्हावी म्हणून काही लोक प्रयत्नशील आहेत. मात्र अखिल भारतीय मराठा महासंघ आणि सकल मराठा समाज या अधिकाऱ्याच्या पाठीशी ठामपणे आहेत, अशी भूमिका मराठा महासंघाचे panhala तालुका अध्यक्ष अमर पाटील यांनी जाहीर केली आहे. panhala तालुक्यातील कोडोली इथं पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पन्हाळ्याचे नूतन प्रांताधिकारी समीर शिंगटे हे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदारसंघात कार्यरत होते आणि एकाच मतदारसंघात दोन वेळा निवडणूक अधिकारी म्हणून काम करता येणार नाही या नियमानुसार समीर शिंगटे यांची बदली व्हावी. तसंच प्रांताधिकारी समीर शिंगटे यांचे स्थानिक राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्यानं इतर राजकीय पक्षांना त्याचा फटका बसू शकतो म्हणून त्यांची बदली व्हावी अशी मागणी मनसेनं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. त्यानुसार चौकशी करण्याचे आदेश देखील महसूल मंत्रालयानं दिले आहेत. मात्र या मागणीला सकल मराठा समाजानं विरोध केलाय. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी रुजू झाल्यापासून मराठा समाजासाठी हिताचं काम केलंय. त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये मराठा समाजाला कुणबीचे सुमारे तीन हजार दाखले दिले आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांच्या पाठीशी मराठा समाज राहणार असल्याचं panhala तालुका अध्यक्ष अमर पाटील यांनी सांगितलं.
म्हणजे गेल्या एक वर्षामध्ये साधारणपणे ज्यांच्या रितसर नोंदी सापडलेल्या आहेत त्या रितसर नोंदी सापडल्यापैकी जवळपास या एक वर्षामध्ये तीन हजार दाखले संबंधित अधिकाऱ्यांनी एकही रुपया न घेता दिलेले आहेत. याबद्दल आम्ही सकल मराठा समाज panhala शाहूवाडी तालुक्याच्या वतीनं, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं या अधिकाऱ्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो.
पत्रकार परिषदेला उद्योजक विशाल जाधव, जयदीप पाटील, सरदार पाटील उपस्थित होते.